आर.पी.आय आठवले गटाच्या वर्धापन दिनास पाचशे कार्यकर्ते साताऱ्याला जाणार. आरपीआयच्या वर्धापन दिनास सातारा येथे शिरोळ तालुक्यातून पाचशे कार्यकर्ते जाणार असल्याची माहिती आर.पी.आय आठवले गट तालुका सचिव संजय शिंदे यांनी माहिती दिली आहे.
Republican Party of India Athawale गटचा सदुसष्टवा वर्धापन दिन सातारा येथील तालीम संघ मैदान येथे तीन ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजता होणार आहे. यावेळी आरपीआयचे संस्थापक रामदास आठवले हे या कार्यक्रमाचे उद्घाटक असून प्रमुख पाहुणे म्हणून खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे उपस्थित राहणार आहेत. या वर्धापन दिनासाठी शिरोळ तालुक्यातून आरपीआय आठवले गटाचे पाचशे कार्यकर्ते सातारा येथील वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जाणार आहेत. या वर्धापन दिनानिमित्त राज्यातील आरपीआय आठवले गटाचे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम असल्याचं सांगितलं जात आहे. या कार्यक्रमाचं नियोजन स्वागताध्यक्ष अशोक बापू गायकवाड, सभा अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, निमंत्रक गौतम सोनवणे, निमंत्रक सूर्यकांत वाघमारे यांचे विशेष सहकार्य लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.